मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रावरून म्हणी ओळखा भाग तीन, चित्रावरून म्हणी ओळखा भाग तीन व अर्थ समजून घ्या हा मनोरंजक पाठ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया म्हणींचा पाठ. पहिलं चित्र येतंय बघा, एक आड आहे आणि एक विहीर. यावरून आपल्याला आता ही म्हण ओळखायची आहे. पाच सेकंदाचा टायमिंग आहे, ओळखा बरं पटकन. ओळखलीत का? सांगा. इकडे आड तिकडे विहीर, इकडे आड तिकडे विहीर म्हणजेच दोन्ही बाजूंनी संकटात सापडणे. इकडे आड तिकडे विहीर म्हणजेच दोन्ही बाजूंनी संकटात सापडणे. पुढचं चित्र बघूया. ऊस दिसतोय आणि दुसऱ्या चित्रामध्ये मुळासकट ऊस दिसतोय. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. म्हण ओळखणं अतिशय सोपं असून सांगा पाहू. म्हण आहे, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्याच्या चांगुलपणाचा प्रमाणापेक्षा जास्त फायदा घेऊ नये. पुढचं चित्र बघा, एक गाढव दिसतंय आणि त्याला नमस्कार करताना एक जण दिसतोय. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. ही म्हण ओळखणं अतिशय सोपं आहे. सांगा पाहू. बरोबर, अडला हरी गाढवाचे पाय धरी. अडला हरी गाढवाचे पाय धरी म्हणजेच शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. म्हणजे शहाण्या माणसाला सुद्धा कधी कधी मूर्खाच्या पुढे पुढे करावं लागतं. चित्र बघा आणि चित्र पाहून ही म्हण आपल्याला ओळखायची आहे. पहा, एक एक जणाचं जेवण चाललंय आणि पाठीमागं देव आहे. यावरून आपल्याला ही म्हण ओळखणं अतिशय सोपं जाईल. म्हण आहे, आधी पोटोबा मग विठोबा. आधी पोटोबा मग विठोबा म्हणजेच अगोदर पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म किंवा इतर कामे करावी. पुढचं चित्र आहे पहा, एका बाजूला आग आहे आणि दुसऱ्या बाजूला फुपाटा आहे. यावरून तर ही म्हण ओळखणं अतिशय सोपं जाईल.
सांगा पाहू म्हण. आगीतून फुपाट्यात. आगीतून फुपाट्यात म्हणजेच पहा, लहान संकटातून त्यापेक्षाही अधिक मोठ्या संकटात सापडणे. पुढचं चित्र पहा, दात दिसतात आणि ओठ. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. ही म्हण ओळखणं अतिशय सोपं आहे. ओळखलीत का? सांगा पाहू. आपलेच दात आपलेच ओठ. आपलेच दात आपलेच ओठ म्हणजेच आपल्याच माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. ह्या चित्रामध्ये बघा, एकजण जात्यावरती दळण दळतंय आणि पुढं कुत्रं पीठ खातंय आणि त्या माणसाच्या डोळ्यावर चष्मा आहे. यावरून आपल्याला ओळखायचंय. म्हण आहे, आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. परत एकदा, आंधळे दळते कुत्रे पीठ खाते. या म्हणीचा अर्थ असा आहे, एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. पुढचं चित्र पहा, दोन घरं आहेत आणि एक जण पोटाला हात लावून उभा आहे. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. ओळखलीत का म्हण? सांगा पाहू. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. म्हण आहे, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. या म्हणीचा अर्थ असा आहे, दोन्ही पक्षांशी सलोखा ठेवण्याच्या वृत्तीने माणसाची नेहमी फसगत होते. ह्या म्हणाई एक गाढव आहे आणि त्या शेजारी एक जण वाचन करताना आपल्याला दिसतोय. यावरून ही म्हण आपल्याला ओळखायची आहे पहा. आणि त्या पुस्तकावर गीता लिहिलेलं आहे. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. ही आहे म्हण. आता ह्या म्हणीचा अर्थ आपण बघूया. मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याचा उपयोग होत नसतो. यानंतर पुढची एक म्हण आहे बघा, त्याचे चित्र बघूया. एक चोर दिसतोय, एक साधू दिसतोय आणि फास आहे. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. ओळखलीत का म्हण? म्हण अशी आहे, चोर सोडून संन्याशाला फाशी. चोर सोडून संन्याशाला फाशी. या म्हणीचा अर्थ असा आहे, खरा अपराधी माणसाला सोडून निरपराधी माणसाला शिक्षा देणे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.